अकोले तालुका काँग्रेस कमिटी कार्यालयाचे भव्य उद्घाटन, पक्ष कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य, नव उमेद. अकोले तालुक्यात काँग्रेस पक्षाचा ध्वज पुन्हा एकदा विकास, एकजुटी आणि लोकसेवेच्या दिशेनं फडकला आहे. अकोले तालुका काँग्रेस कमिटीच्या नव्या कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याने तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनात नवसंजीवनी ओतली आहे. या सोहळ्याला आमदार हेमंतजी ओगले, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय सचिनजी गुजर, ज्येष्ठ नेते सोन्याबापू वाकचौरे गुरुजी, जिल्हा बँकेचे संचालक मधुभाऊ नवले, तालुका अध्यक्ष शिवाजी नेहे, विक्रम नवले, भास्करराव दराडे, प्राध्यापक बाळासाहेब शेट्टे सर, ॲडव्होकेट गणेश खोकले आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाची सुरुवात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती आणि भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन करून करण्यात आली. तसेच अकोले तालुका काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या मंदाताई नवले यांनाही भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. अकोले तालुका काँग्रेस अध्यक्ष शिवाजी नेहे यांनी पक्ष संघटन वाढीसाठी सुरू असलेल्या उपक्रमांचा आढावा घेत कार्यकर्त्यांमध्ये नवी प्रेरणा जागवली. यावेळी वक्त्यांनी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. संघटन मजबूत करण्याचे निर्धारपूर्वक आश्वासन दिले. ज्येष्ठ नेते मधुभाऊ नवले, जिल्हाध्यक्ष सचिन गुजर, आमदार हेमंत ओगले यांनी पक्षाच्या विचारधारेचे महत्त्व पटवून देत कार्यकर्त्यांना विकासाच्या मार्गावर खंबीर उभे राहण्याचे आवाहन केले. अकोले तालुक्यात बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वावर श्रद्धा असलेला मोठा काँग्रेस मतदार वर्ग आजही एकदिलाने पक्षाच्या मागे उभा असल्याने या मेळाव्यात प्रकर्षाने दिसून आले. अकोले काँग्रेस पुन्हा सज्ज, लोकशाहीचा आवाज, विकासाची वाट आणि विचारांचा वारसा जपत संघटन एकत्र आणण्याचा निर्धार.